नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. जिल्हा परिषदचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. सिनियर असिस्टंट अकाउंटंटचा जो result आहे तो वेबसाईटवर अपलोड झालेला आहे. बाकी पण result हळूहळू अपलोड होतील. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या त्या जिल्ह्याची वेबसाईट चेक करत राहा. हळूहळू सर्व result अपलोड होतील. सिनियर असिस्टंट अकाउंटंटचा जो result आहे तो अपलोड झालेला आहे. त्यांनी I B P S पॅटर्ननुसार result जाहीर केलेला आहे. हा आहे सिनियर असिस्टंट अकाउंटंट कोल्हापूरचा result. त्यांनी यामध्ये roll number, registration number, applied category हे सर्व काही दिलेलं आहे. त्यांनी इथे तुमचे प्रत्येक विषयाचे मार्क्स पण दिलेले आहे. इथे टोटल मार्क्स दिलेले आहे. दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते पण दिलेलं आहे. त्यांनी जे इथे D O M N C L दिलेलं आहे ते खाली त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. डी ओ एम म्हणजे डोमॅसिल, हे जे त्यांनी इथे दिलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. डब्ल्यू आर म्हणजे woman reservation, N C L non creamy layer, हे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तुम्ही result चेक केला नसेल तर तुमचा result चेक करा. result अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.